नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. भारतीय जनता पक्षाचे आमदार नितेश राणे यांच्या वक्तव्यावरून प्रचंड गोंधळ माजला आहे. जर तुम्ही असे वागाल तर, म्हणजे रामगिरी महाराजांना काही कराल तर आम्ही तुम्हाला घुसून मारू, अशा स्वरूपाची नितेश राणेंची घोषणा होती आणि ते भाषणात तसं बोलले होते. नितेश राणेंच्या या वक्तव्याला वादग्रस्त समजलं जात आहे. वादग्रस्त वक्तव्य आहे का हे जरा तपासलं पाहिजे. त्यासाठी नितेश राणे काय बोललेत हे पहिल्यांदा आपण नीट समजून घेऊया. बघा,
वापिस एक बार अगर हमारे रामगिरी महाराज के तरफ नहीं तो बोलतील ये तो मराठी में बोल के गया, मेरे को कुछ समझा ही नहीं, इसलिए तेरे को जो भाषा में समझता है ना वो भाषा में धमकी देके जा रहा हूं. हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो. तुमको तुम्हारी कौम की अगर तुमको अगर तुम्हारी कौम की अगर चिंता होगी तो हमारे रामगिरी महाराज के खिलाफ कुछ भी बोलने का नहीं, वरना वो जबान हम लोग सही पे रखेंगे नहीं, ये तुम लोग याद रखना.
ऐकलं? नितेश राणेंच्या या वक्तव्यात गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू आहे. म्हणजे घुसून मारू, हे मारू, ते मारू असं म्हटल्यामुळं नितेश राणेंच्या विषयामध्ये प्रचंड वादंग माजलाय. आता हिंदुत्वाची बाजू घेणारे नितेश राणेंवर गुन्हा कसा दाखल होतो अशाही स्वरूपाचे प्रश्न विचारू लागले आहेत. मला त्या मुद्द्यावर, त्या वादावर फारसं जायचं नाहीये. नितेश राणेंनी जे वाक्य उच्चारलं ते काय आहे ते पहिल्यांदा तपासून बघणं आवश्यक आहे. तशी तक्रार करण्याचा आणि गुन्हा दाखल करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. तो गुन्हा चालतो की नाही, त्या न्यायालयात तो गुन्हा होतो की नाही हे सुद्धा तपासलं पाहिजे. म्हणजे मुळात सरकारचं कौतुक यासाठी आहे की आपल्याच नेत्याविरोधात तक्रार आल्यावर गुन्हाच दाखल न करून घेण्याचं काम सरकार करत नाही, किमान त्याचा गुन्हा तरी दाखल करून घेतं. आता नितेश राणेंच्या त्या वाक्याकडे नीट ऐकणं आवश्यक आहे, म्हणून मी तुम्हाला त्यातली काही वाक्य पुन्हा पुन्हा ऐकवतोय, ते जरा ऐका.
हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो.
ऐकलं? जर कराल तर मग आम्ही मारू, बोलाल तर आम्ही मारू, असं ते वाक्य आहे. याचा अर्थ असा आहे की आम्ही घुसून मारूच असं नाही होत.
आम्ही जर तुम्ही महाराजांना बोलाल, महाराजांवर हल्ला कराल, रामगिरी महाराजांना काही शिक्षा देण्याचा प्रयत्न कराल तेव्हा आम्ही घुसून मारू. तुम्ही कराल तर आम्ही करू, ही संभाव्य क्रियेची प्रतिक्रिया आहे. खरं तर रामगिरी महाराजांच्या विषयामध्ये काय सर तन से जुदा पर्यंतच्या घोषणा दिल्या गेल्या होत्या, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. मी नेहमी म्हणतो ना की, आणि लोकांना वाईट वाटतं मी असं म्हटलं की हिंदूंच्या पतनाला, हिंदू विचारधारेच्या पतनाला जितके गैरहिंदू कारणीभूत आहेत तितकेच हिंदू सुद्धा कारणीभूत आहेत. म्हणजे रामगिरी महाराजांना मारा, हाना, अटक करा, सर तन से जुदा करा अशा घोषणा देणाऱ्यांच्यावरती कोणती कारवाई झाली का? नाही झाली. पण तुम्ही मारलं तर आम्ही मारू असं म्हणणाऱ्या नितेश राणेंच्या वरती कारवाई होते. बरं, नितेश राणेंचं जे वाक्य आहे ते एकट्या नितेश राणेंचं आहे का? अशी कृती नितेश राणेंची आहे का? नाही. मी तुम्हाला एका पुस्तकाचं मुखपृष्ठ दाखवतोय, शक करते शिवराय. या पुस्तकामध्ये दोन पानं फार महत्वाची आहेत, ती पानंही तुम्हाला सहजपणे दाखवून दिसून जातील. या पुस्तकातला एक उल्लेख आहे ज्याच्यामध्ये अनेक ठिकाणी पुन्हा हा उल्लेख तुम्हाला सापडेल, खास करून नरहर कुरुंदकरांच्या व्याख्यानामध्ये सुद्धा हा विषय तुम्हाला, त्यांच्या पुस्तकांच्या मध्ये सुद्धा हा विषय सापडेल. गोष्ट अशी होती, छत्रपती शिवराय त्यांच्या आयुष्याच्या अंतिम टप्प्यामध्ये, म्हणजे जेव्हा त्यांचं देहावसान झालं त्याच्या आधी एक वर्ष, मला वाटतं तो कालावधी सुद्धा परफेक्ट 15 नोव्हेंबर या काळातला असावा, 78-79 असं कुठलं तरी ते साल असेल, 1900 नाही हा, शिवरायांच्या वेळेस, 17च्या वेळेस, 16-17च्या वेळेस, त्या शतकातलं. या काळामध्ये शिवराय जालन्याकडे आले होते आणि जालन्यामध्ये त्यांनी जालन्यावरती हल्ला केला होता. या हल्ल्याच्या वेळी जालना शहराच्या कादराबाद भागामध्ये असलेल्या एका, शब्द नीट वापरतो, धार्मिक स्थळातून त्यांच्यावरती दगडफेक करण्यात आली होती. आणि जिथून हिंसा घडते अशा ठिकाणी प्रार्थनास्थळ उरत नाही असा दावा करत छत्रपती शिवरायांनी त्या प्रार्थना स्थळामधून हल्ला करणाऱ्यांच्यावरती घुसून कारवाई केलेली होती, घुसून कारवाई केलेली होती आणि तिथल्या लोकांना कुदाळून लावलं होतं, पराभूत केलं होतं आणि जालना शहरातील व्यापाऱ्यांना लुटून बराचसा जळजवाहीर ऐवज जमा करून छत्रपती शिवराय पुढे निघाले होते, वापस निघाले होते. याच काळामध्ये त्याच्या मुघल सरदार रणमस्त खान आणि असफ खान हे 8-10 हजार सैन्यानिशी महाराजावर चालून गेले होते. अर्थात त्यावेळी महाराजांच्या सोबत काही चांगले सरदार असल्यामुळं महाराजांची सुखरूप एका मार्गाने सुटका झाली. यात बहिर्जी नायकांचा मोठा वाटा होता. पण मुघलांशी म्हणजे रणमस्तक खानाच्या आणि असफ खानासोबत झालेल्या चकमकीमध्ये महाराजांचे पाहुणे सिसोदे निंबाळकर हे मात्र तिथे कामी आले होते. पुढे महाराज नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात असलेल्या पट्टागडावर राहण्यासाठी गेले होते. पट्टागडावर, आणि त्या पट्टागडावर किल्लेदाराची लेक बाळांतपणासाठी आली होती. मी जो रेफरन्स सांगतो ना की महाराजांनी महाल बांधले नाहीत, त्या पट्टागडावर बाळांतनीच्या खोलीत पडदा टाकून एका बाजूला महाराजांच्या विश्रांतीची व्यवस्था केली होती, दुसऱ्या बाजूला बाळंतीण होते. थोडेसे आजारी पडले होते महाराज. त्या पट्टागडाचं नाव पुढे विश्रांतगड झालं. ते विश्रांतगड नाव कसं झालं याच्या कहाणी आपण नंतर सांगू. पण महाराजांनी जालन्यामध्ये त्या प्रार्थना स्थळावर, ज्याचा उल्लेख नितेश राणे करतात, त्या प्रार्थना स्थळावरती हल्ला केलेला होता. महाराजांच्या आयुष्यामधले दोन प्रसंग असे आहेत जिथे महाराजांनी अशा स्वरूपाचे हल्ले केलेत. तेव्हाच्या कर्नाटक प्रांतातल्या, आणि आता बहुतेक तो परिसर तामिळनाडूमध्ये असावा, त्या तामिळनाडूच्या परिसरामध्ये ज्याला तिरुमलवर असं काहीतरी नाव आहे त्याचं, त्या ठिकाणी सुद्धा एक मंदिर पाडून मशीद बांधलेली होती. आणि जेव्हा अशा स्वरूपाची पाडापाडी करून मशीद बांधली जाते तेव्हा त्याचं पुनर्स्थापना केली पाहिजे, म्हणून महाराजांनी त्याच्यावरती स्वारी करून त्याला पुन्हा मंदिराच्या रूपानं पुनर्स्थापित केलेलं होतं. नितेश राणेंनी हौस म्हणून मारायला येऊ असं सांगितलेलं नाहीये. या कृती महाराजांनी आवश्यक त्यावेळी केलेल्या आहेत. इथे रामगिरी महाराजांच्या वरती हल्ला होणार असेल, त्यांना बोललं जाणार असेल तर त्याचं उत्तर जशास तसं दिलं पाहिजे असं नितेश राणेंना वाटतं. क्रियेची प्रतिक्रिया दिली पाहिजे असं नितेश राणेंना वाटतं, म्हणून ते केले गेलेलं आहे. आणि प्रश्न आहे नितेश राणेंच्या या वाक्याच्या बाबतचा, तर प्रतिक्रिया म्हणून या वाक्याकडं बघायला पाहिजे, उचकवणे म्हणून नाही. उचकवणे कशाला म्हणतात ते तुम्हाला बघायचं असेल, म्हणजे गुन्हेच दाखल करायचे असतील तर अजून काही गुन्हे दाखल झाले पाहिजेत. उचकवणे कशाला म्हणतात? संजय राऊतांचं एक वाक्य मी तुम्हाला ऐकवतो, त्या पाठोपाठ चंद्रकांत खैरेंचं वाक्य ऐकवतो, ती दोन्ही वाक्य ऐका, याला उचकावणं म्हणतात.
पहा तुम्ही काय होतंय ते. देवेंद्र फडणवीस हे सुद्धा या दंगलीतून सुटणार नाहीत.
आज इतका मोठा पुतळा त्या ठिकाणी पडला, मला हे समजत नाही या महाराष्ट्र सरकारच्या विरोधात दंगली का होत नाही?
झालं पाहिजे.
दंगल का होत नाही महाराष्ट्रात, झाली पाहिजे असं म्हणणं, एखाद्या माणसाचा दंगलीत खात्मा होईल असं म्हणणं, याला उचकावणं म्हणतात. आणि ही उचकावण्याची सवय महाविकास आघाडीला आहे. नितेश राणेंनी ज्या भाषेत उत्तर दिलंय ती प्रतिक्रियावादी भाषा आहे. घुसूच मारूच असं म्हटलेलं नाहीये. तुम्ही आमच्या माणसाला माराल तर आम्ही तुमच्या माणसाला मारायला येऊ आणि तुम्ही असाल तिथे मारू, अशा स्वरूपाची ही घोषणा आहे. अर्थात अशी घुसाघुशी मारामारी व्हायला हवी का? तर नकोय व्हायला, दोन्ही बाजूनी नकोय व्हायला. त्यांनीही सरतन से जुदा म्हणू नये आणि यांनीही कुठे घुसून मारू नये. जर ते सरतन से जुदा म्हणणार असतील आणि हे घुसून मारू म्हणणार असतील तर कारवाई दोन्ही वाक्यावर व्हायला हवी, इतकंच. नमस्कार.